लाडकी अभिनेत्री spruha joshi पुन्हा एकदा सज्ज झाली आहे छोटा पडदा गाजवण्यासाठी तिच्या नवीन भूमिकेतून. सुख कळले या तिच्या नवीन मालिकेचे प्रोमो नुकतेच रिलीज झाले आणि सध्या प्रचंड व्हायरल सुद्धा झाले. त्यामधील स्पृहाचा लुक अनेकांना आवडतोय, पण आमचं लक्ष वेधून घेतलं ते स्पृहाच्या मंगळसूत्राने. mangalsutra हा एक खास दागिना असतो आणि त्यात काहीतरी हटके अनोखं डिझाईन असेल तर कोणाला नाही आवडणार. म्हणूनच स्पृहाच्या या अनोख्या मंगळसूत्राने लक्ष वेधून घेतलं. आता त्यात काय खासियत आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर जर तुम्ही नीट पाहिलं तर स्पृहाचं mangalsutra एक पारंपरिक टच असलेलं आहे, शिवाय ते थोडं मॉडर्न सुद्धा आहे. आजकाल चेन मंगळसूत्राची फॅशन आहे. चेनचं डिझाईन, त्याला खाली थोडेसे काळे मणी आणि मग लॉकेट अशा पद्धतीचे अनेक mangalsutra सध्या दिसून येतात. मॉडर्न किंवा ऑफिसला जाणाऱ्या किंवा आजकालच्या मुली हेच mangalsutra पसंत करतात असं अनेकदा दिसून आलंय. स्पृहाचं सुद्धा mangalsutra असंच काहीसं आहे. तुम्ही नीट पाहिलं तर चेनला खाली काळे मणी आहेत, पण खास आणि आकर्षक ठरतं ते त्यातलं पेंडंट. हे पेंडंट आहे लक्ष्मीच्या पावलांचं. तुम्ही नीट पहा, आपण जसे दारावरती लक्ष्मीची पावलं काढतो तशी पारंपरिक लक्ष्मीची पावलं बनतात स्पृहाचं हे पेंडंट. त्यामुळे हे mangalsutra नक्कीच काहीतरी आगळं वेगळं आणि नव्या डिझाईनचं ठरतं. काही अभिनेत्रींच्या छोट्या पडद्यावरती गाजलेल्या मंगळसूत्रांचं पॅटर्न काही औरच होतं. जान्हवी mangalsutra असो किंवा तितिक्षा तावडेच्या सरस्वती मंगळसूत्राच्या पेंडंटची बरीच चर्चा झाली आणि त्याची फॅशन सुद्धा बनली. आणि आता स्पृहाच्या या लक्ष्मीच्या पावलांच्या मंगळसूत्रांची सुद्धा लवकरच फॅशन येईल असं वाटतंय. सध्या तरी हे mangalsutra आगळं वेगळं आणि अनोखं, त्याचसोबत पारंपरिक टच असलेलं आहे. spruha सध्या या नवीन भूमिकेसाठी सज्ज झाली आहे. अनेकदा ती तिच्या सोशल मीडियावरून व्यक्त होताना सुद्धा दिसते. मध्यंतरी तिची अशीच एक खास कविता प्रचंड आवडली सुद्धा होती. अनेकींना त्यातून प्रेरणाच मिळाली.
तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. तुझ्या आतला सूर्य तेजाळताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. तुझ्या आतला सूर्य तेजाळताना नको घाबरू.
त्यामुळे spruha ही स्वतः अनेकींना विविध पद्धतीने प्रेरणा देत असते, काही नवीन नवीन गोष्टी शिकवत असते आणि तिच्या लुक्सची सुद्धा चर्चा असतेच. सध्या मात्र तिच्या या नवीन भूमिकेतील तिच्या मंगळसूत्राची चर्चा आहे. तुम्हाला या मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशीच हिट झालेली छोट्या पडद्यावरची mangalsutra कोणती आहेत ते पाहायला आवडेल का ते सुद्धा कळवा. आणि हो, मज्जा पिंकला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन सुद्धा नक्की दाबा, म्हणजे आमचे सगळे अपडेट्स सगळ्या आधी तुम्हाला मिळतील. फेसबुकवर सुद्धा फॉलो करा बरं. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.